नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 27 मे 2025, वार मंगळवार. आज महाराष्ट्रातील जवळपास संपूर्ण भागांमध्ये आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुरुवात करूया कोकण या विभागापासून. तर मित्रांनो, रत्नागिरी, दापोली या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर या भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर पुणे, सातारा, नगर या भागामध्ये हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील, इतरत्र ढगाळ वातावरण राहील. आणि मित्रांनो, इकडं मराठवाड्यामध्ये पाहायचं झालं तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्याचबरोबर बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. विदर्भामध्ये पाहायचं झालं तर संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. त्याचबरोबर कोल्हापूर आणि सोलापूर या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 27 मे 2025 वार मंगळवारचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर हवामानाचा अंदाज. तुम्हाला तुमच्या भागातील अंदाज जाणून घ्यायचा असेल तर तुमच्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमचा तालुका किंवा जिल्हा सुटला असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये त्याचा अंदाज व्यक्त करेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.